हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला हवेत. तर आज आम्ही ट्रॅव्हल करताना दिसतोय, कारण आज माझ्या भावाच्या मुलाचं बारशाचा कार्यक्रम आहे, तर तिकडेच चाललोय आम्ही. अं, दीदी पण आहे सोबत आणि इकडे साहेब. तर पाहू चला कसा प्रवास होतोय. प्रवास खूप लांबचा आहे तसा. आम्ही डायरेक्ट फलटणला चाललोय. आता बारा वाजलेत, नाश्ता करायला थांबायचंय थोडंसं. लवकरच निघालो होतो.
आमची मेहुणी जेवण चारणार आहे आज.
आणि यांचं असं म्हणणं आहे की दीदीने मला खर्च करावा, कारण मी तिला सोबत चालवले. पाहू आता कोण खर्च करते. मला तर फक्त खायचं आहे, तर तुम्ही पण करा.
मला तर वाटतं दिदीच पैसे दे. पैसे दे.
पैसेच नाही. चला गाईज, ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. कार्यक्रम कसा होतोय आणि खर्च कोण करतोय.
ती आली होती खूप दिवसानंतर. तर आज दीदी म्हणली चला दाजी मी जेवण चारते तुम्हाला. तिची खूप इच्छा होती याच हॉटेलला जेवण करायचं. आम्ही जवळजवळ दोन तीन किलोमीटर यू टर्न मारून आलो आणि जाताना तुम्हाला दाखवतो. आता रॉंग साईडने गाडी घ्यावं लागेल आम्हाला त्यासाठी.
करा की.
नाच ना, नाचतच नाही.
फायनली वहिनींच्या घरी पोहोचलो तर तिथे मोठी आंटी आणि दिदीन ते आले होते. दिदींच्या पोरी म्हटल्या, माऊ माझा पण मेकअप करून दे, म्हणून लगेचच त्यांचं आवरायला घेतलं आणि नंतर आम्ही सुद्धा आवरून तयार झालो. इकडे बाळाच्या मम्मीचा मेकअप तर खूपच छान झालेला होता, पण बाळाचा मेकअप अजून बाकी होता, त्यामुळं बाळाचा मेकअप वहिनींनी चालू केला. पाहू आता दोघं मायलेकरं कसे दिसतायत. इकडे मामींसोबत एक सेल्फी काढला. सायली आणि आरती उशिरा आल्या होत्या, त्यामुळे त्यांचा इकडे मेकअप चालू होता.
बोलू. आमच्या बाळाची मम्मी आणि बाळ कसं तयार झालंय. बाळ बघा ना पण. पिल्लू. हा, ह्या साईडच्या आमच्या वहिनी है ना. काहीतरी पोच द्या.
व्हिडिओ चालू झाला हॅलो. असं बिंगवायचं हळूहळू.
आपण आपले ग्रामदैवत मरीआई माता मंदिराच्या प्रांगणामध्ये ताबडतोब उपस्थित राहायचंय अशी सर्वांना.
आता काय करायचं?
परी घ्या ना, कोण म्हणणार काय काय नाव घे?
शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जोरे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरस नानाया परी. नाऊ घालती दासी सुंदरी जुबाळा जोरे जो. नाऊ घालती दासी सुंदरी जुबाळा जोरे जो.
तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामाचे लार. ऐसे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. ऐसे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो रे. केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो रे जो.
त्र्यंबक खेळायला न्या.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, तस्मैला खेळायला न्या. मुठमुठ घुगऱ्या घ्या, वियांशला खेळायला न्या. हा बरोबर झालं.
खूप छान कार्यक्रम झाला. नंतर जेवण वगैरे केलं आणि आम्हाला सुद्धा निघायचं होतं, परंतु त्याचं नाव डिक्लेअर करणं अजून बाकी होतं. नंतर भैया आणि वहिनीने छान असं नाव ठेवलं त्याचं, विहान.
हा, टीव्ही टाका टाका बघत आहे.
कार्यक्रम झाला. मम्मी ते सुद्धा गावाला गेले आणि आम्हाला पण पुण्याला यायचं होतं, त्यामुळं वहिनीला बाय बाय केलं आणि लगेचच निघालो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि आमच्या बाळाचं नाव छान आहे का हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा नवीन व्लॉगमध्ये. Thank you, bye.